Nilesh Chavan विरोधात स्टँडिंग वॉरंट काढण्यात आलं आहे. कोर्टाकडून स्टँडिंग वॉरंट अखेर जारी झालेलं आहे. पोलिसांनी स्टँडिंग वॉरंटसाठी कोर्टात अर्ज केलेला होता आणि आता अखेर हे वॉरंट जारी झालेलं आहे. Nilesh Chavan 23 मे पासून फरार आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 6 पथकं ही रवाना झालेली आहेत. मात्र अद्यापही त्याचा शोध लागला नाहीये. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात कसवटे कुटुंबियांना बाळ घेण्यासाठी गेले असता बंदूक दाखवून धमकावणाऱ्या Nilesh Chavan याचं Standing Warrant अखेर जारी झालेलं आहे. पोलिसांनी त्यासाठी कोर्टात अर्ज केलेला होता, त्यानुसार त्याच्या विरोधात हे Standing Warrant जारी झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी कैलास पुरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कैलास, Nilesh Chavan विरोधामध्ये आता हे Standing Warrant जारी झालेलं आहे, नेमकी आता पुढची प्रक्रिया कशी असेल?
Nilesh Chavan यांनी जर नाव बदलून ओळख लपवून तो कुठे राहिलेला असेल तर त्याची मालमत्ता जी आहे ती पोलिसांना जप्त करता येऊ शकते आणि त्यासाठीच पोलिसांनी न्यायालयामध्ये Standing Warrant जारी करण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. त्यानुसार न्यायालयाने Standing Warrant जे आहे ते जारी केलेलं आहे. त्यामुळे बावधन पोलिसांना Nilesh Chavan याचा शोध घेण्यासाठी मदत होणार आहे. त्याने जर नाव बदलून किंवा ओळख लपवून तो कुठे लपला असेल तर त्यालाही शोधण्यामध्ये या स्टँडिंग वॉरंटमुळे मदत मिळणार आहे आणि दुसरीकडे पोलीस पुढे जाऊन त्याची मालमत्ताही जप्त करू शकतात.
नक्कीच, धन्यवाद कैलास तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Nilesh Chavan विरोधात आता कोर्टाकडून Standing Warrant जारी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्याने जर नाव बदलून एखादी मालमत्ता खरेदी केलेली असेल किंवा नाव बदलून तो कुठल्या कुठे लपला असेल तर आता या संदर्भात कारवाई देखील केली जाणार आहे.